मागच्या वेळेला हे पाहिलेलं आहे, ते आता इथं परत लक्षणासहित आलेलं आहे. संदिग्ध साध्यवान पक्ष. हा पक्ष म्हणजे काय, पक्षाचं लक्षण काय? आता तुम्ही जेव्हा टीप लिहाल तेव्हा हे संस्कृत लक्षण लिहिणं अपेक्षित आहे आणि त्यानंतर त्याचं विश्लेषण करून उदाहरण देणं अपेक्षित आहे. संदिग्ध साध्यवान पक्ष. हा पक्ष कसा आहे? संदिग्ध साध्यवान म्हणजे काय, तर साध्याचा संदेह, संशय ज्याच्या ठिकाणी असतो त्याला पक्ष असं म्हणतात. कुणाला पक्ष म्हणतात? ज्याच्या ठिकाणी साध्याचा संदेह, निश्चय असेल तर तिथं अनुमान करायची आवश्यकता नाही. उदाहरण दिलं, यथा धूमवत्वे हेतौ पर्वतः. पर्वताच्या ठिकाणी वन्हीचा संदेह आहे. त्यानंतर सपक्षाचं लक्षण, निश्चित साध्यवान सपक्ष. हा सपक्ष हा कसा आहे? ज्याच्या ठिकाणी साध्याचा संशय नाही, निश्चय आहे. यथा तत्रैव महानस, तिथे काय आहे? साध्यही आहे, हेतूही आहे.
निश्चित साध्य.
निश्चित साध्याभाववान विपक्षः. साध्याच्या अभावाचा ज्याच्या ठिकाणी खात्री आहे, संशय नाही, निश्चय आहे, तो विपक्ष. यथा तत्रैव महाह्रदः, ह्रद म्हणजे तळ.
इथं साध्य निश्चित आहे ते त्याला सपक्ष म्हणलं आहे. परत साध्य.